नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेसृष्टीवर पुन्हा शोककळा पसरली आहे, कारण एकामागून एक वाईट बातम्या समोर येत आहेत. अशातच एका मालिकेवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अभिनेत्याचे अपघाती निधन झाले आहे. चला तर पाहूया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून ताज्या घडामोडी तुम्हाला सर्वात आधी पाहता येतील. तर आप्पी आमची कलेक्टर या मालिकेवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका आहे. या मालिकेतील अमोल हे पात्र साकारणारा बालकलाकार म्हणजेच साईराज केंद्रे. साईराज केंद्रेचे हावभाव आणि त्याच्या लुकने त्याला प्रसिद्धी मिळाली आहे. परंतु त्याच्या या प्रसिद्धीमुळे आप्पी आमची कलेक्टर ही मालिका सुद्धा अल्पावधीतच प्रसिद्धीस आली आहे. परंतु अभिनेता Santosh nalawade या अभिनेत्याचे निधन झाले आहे. नांदेड येथे रस्ता अपघातात त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. Santosh nalawade हे अवघ्या एकोणपन्नास वर्षाचे होते. त्यांच्या निधनाने आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून संतोष यांना भावपूर्ण श्रद्धांजली.